दोन्ही काढतो मी.
लाल कास्टमध्ये लढणारा तुषार सोनवणे, गाव बोरी या तालुक्यामधला गेल्या वर्षीचा उपश्रीगंधा केसरी किताबाचा मानकरी, तर निळ्या कास्टमध्ये लढणारा इरफान सय्यद धारगावचा पैलवान आहे. आणि अरे बापरे बाप, बापरे
दाबला हातानं सुटत, हातानं सुटत
चार गुणाची कमाई. ओ, ज्यांनी पाहिलं ते भाग्यवान. पुन्हा एकेरी पण
मारत्यान.
हो,
आत्ताच चालू असलेली श्रीगोंदा तालुक्यातील श्रीगोंदा केसरी कुस्ती स्पर्धा चालू आहे.
एक गुणाची कमाई.
ह्या स्पर्धेमध्ये फायनल आत्ता चालू असलेली कुस्ती श्रीगोंदा तालुक्यातील मानाची म्हणजेच श्रीगोंदा केसरी कुस्ती स्पर्धा फायनल कुस्ती चालू आहे.
तिथेच थांबा तुषार आतमध्ये.
तुषार सोनवणे विरुद्ध इरफान शेख.
या ठिकाणी चॅलेंज आलेला आहे. ज्युरी ऑफ अपील आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक संभाजी निकाळजे सर त्या ठिकाणी रिव्ह्यू करतायत. दोन एक असा गुणफलक आहे. आणि खऱ्या अर्थानं स्पर्धा अंतिम टप्प्याकडे वाटचाल करू लागलेली आहे. या स्पर्धेचे सगळे आयोजक पैलवान भास्कर घोडेकर, पैलवान बाळासाहेब वाळके, पैलवान मनीष लोखंडे, पैलवान संदीप पवार, पैलवान मोती हिरवे, प्रदीप हिरवे, माऊली शेठ शेलार, गोरख शेलार, याकूब शेख, सुमित क्षीरसागर, मनोजदादा निंबाळकर, तुकारामदादा मामा वैद्य, त्याचप्रमाणे सरपंच ऋषिकेश भैया शेलार, त्याचप्रमाणे दिग्विजय नागवडे, त्याचप्रमाणे माऊली हिरवे, त्याचप्रमाणे विक्रमदादा पाचपुते या सगळ्या मंडळींचा मनापासून धन्यवाद आहे. एकानं कोचिंग करा विजू.
बाप रे बाप. आणि विशाल वाजले. रिझल्ट रिझल्ट घेतल्याशिवाय ए रिझल्ट रिझल्ट ए इब्राहिम इब्राहिम हा बाबाजी कुस्ती संकुलन आष्टीला सराव करणारा महाराष्ट्र केसरी सई चौस यांचा.